गावाबाहेर न्यावं लागलं आणि खरं म्हणजे हे नदीकाठचं गाव आहे ही एक वेळेची परिस्थिती नाही असं अनेक वेळेस आम्हाला या संकटाला समोर जावं लागते चार पाच वर्षामध्ये माती टाकायची परत माती हाणून न्यायची परिस्थिती अशी आहे की तेरू अशी गेलेली आहे आणि जवळपास एक किलोमीटर अंतर तिरूपासनं एक किलोमीटर अंतर वरून नदी निघते गावाच्या गोल म्हणजे गाव बेट झाल्यासारखं होते त्या बेट होण्यामुळे आम्हाला कुठंच रस्ते नसतात ही सर्व परिस्थिती आम्ही शासन दरबारी मांडत असताना आतापर्यंत हे पूल उंची उंची वाढी केली नाही कारण ज्या वेळेस धोका आहे हे कळल्यानंतर लोक फक्त नदीकडे आणि गोल बघत बसावं लागते तर योगायोगानं काल बनसोडे साहेब का आले होते त्यांनी प्रशासनाला सगळं काही लावून इथं यंत्रणा आली आणि बनसोडे साहेबांना शब्द दिलाय की हा पूल उंची वाढवून कारण हा कमी उंचीचा पूल आहे आता हे पूल देखील कसलेला आहे इथून वाहन देखील जाऊ शकत नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये पुलाची उंची वाढण्याचं काम झालेलं आहे त्या रस्त्यावर पाच ते सहा फुटाच्या उंचीवर आपल्याला रस्ता मंजूर करून घेऊ असं बनसोडे साहेबांना आश्वासन दिलेलं आहे काल आम्हाला प्रशासनानं चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं डेप्टी कलेक्टर असतील दोन्ही तहसीलदार उदगीर आणि जळकोट आणि अनेक अधिकारी आमचे बीडीओ सगळी यंत्रणा शासकीय यंत्रणा सोबत होती आणि आम्ही कस तरी पुन्हा पाऊस कमी झाल्यामुळं आम्हाला वाढवणला शिफ्ट करता आलं काही पाहुण्या गेले एक दोनशे लोक यशवंत कॉलेजमध्ये ठेवून प्रशासनानं त्यांच्या जेवणा खाण्याची सगळी काही व्यवस्था केलेली आहे आता शासनाला आमची विनंतीच अशी आहे तुम्ही पुलं करचाल रस्ते करचाल पण ही जे रानात पाऊस पाणी जे जात आहे वरून नदी जे आहे त्याच्याबद्दल टेक्निकल लोकांनी येऊन शासनानं ह्याला कसं बंधन करता येईल हे केलं तरच माझ्यातला शेतकरी जगू शकणार आहे माझ्या गावला आतापर्यंत धोका झाला नाही पण जमिनीचा जो धोका होत आहे वारंवार पिकं तर गेलेच पण पिकातली जी माती गेली त्याचं काय कारण तुम्ही आत्ताच दाखवलो बाबा हे दगड झाल्यासारखी जमीन आहे दगड होत आहे कारण सगळी भुसभुशीत माती ही वाहून जाते तर शासनाला एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून किंवा आम्हाला काहीतरी पर्याय म्हणजे कसा आहे ह्या हिला तटबंदी करावं लागेल इथून एक किलोमीटरपर्यंत जो उताराचा भाग आहे तिथं जर तटबंदी जर केली नदी पात्राचं थोडं क्षेत्र हे वाढवून पात्र वाढवून तर ह्या गावची समस्या सुटणार आहे अन्यथा आम्हाला हे शिवार सोडून गाव सोडून जावं लागेल ही खरी परिस्थिती आहे कारण इथं जमिनीला पिकी नाही आणि दहशित खाली जगावं लागते गेल्या पंधरा वीस दिवसाखाली आमच्या गावाला वेडा घातला होता अनेक वेळेस वेडे घातलेले आहेत अनेक वेळेस शासनाला आम्ही मांडलोय तर ही समस्या सुटेल पण येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यासाठी आपल्याला नदीपात्रातून जाणारा जो प्रवाह आहे त्याला रोखवणं गरजेचं आहे धन्यवाद दिड़ दिड़ ते आता कस हाने जगाव लागल कस नाही सगळं गेलं माझ वाहून थोड थोडच आहे दीड दीड एकर दोघात तीन एकर ते लाज सगळं गेलं काय तूर होते तेवढे बी गेले काय मागणं सरकारकडे काय मागणं ुसकान द्याव लागते बुगडी बाई हा, काही नाही घडी नाही लेक मरून गेला माझा जान घडी गेला दोन मुलं आहेत लहान गे करून खात्यात मुलं आहेत मजुरी करून खात्यात लागत